ಗೀತೆಡ ಗೀತೆಡ ಲವ್ವಗೆ ಗಿಲ್ಲಿನ ನ್ಯಾಡ ಎಲ್ಲವ್ವಗೆ. ಸೇಟ್ ದೊಡ್ಡ ಸೇಟ್ ಇದ್ದಿದ್ ಮಗ.
शेठ रस्त्यावाला म्हणून तिकडे चाललाय ट्रेन, नाही तर एरोप्लेन नसता गेला काय. याच्यात काय वेगळं आहे हा शेठ आहे? सावकारा.
सावकार सोकार सो दे बोलते, सावकार सो दे बोलते.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भोलेनाथ. मी सह्याद्रीपुत्र विशाल junghare स्वागत करतो तुमचं नवीन एका या भटकंतीमध्ये. कसं काय मंडळी, बरं आहेत का? आणि नवीन आपल्या या भटकंतीसाठी तयार आहात ना? तर आजची आपली भटकंती असणार आहे ती म्हणजे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असणारे मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी. तुम्हाला सुद्धा या ज्योतिर्लिंगाचा जर प्रवास करायचा असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यामध्ये आपण बघणार आहोत की तुम्हाला जर मुंबईवरून प्रवास करायचा असेल तर तुम्हाला कसा करायचा आहे आणि तिथपर्यंत तुम्हाला कसं पोहोचायचं आहे. तर हे सगळ्या गोष्टी आपल्याला या प्रवासाच्या दरम्यान बघायला नक्की भेटतील, त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आपल्या या प्रवासाला सुरुवात करूया. हा आपला प्रवास चालू झाला होता तो म्हणजे कल्याण स्टेशनवरून, कारण या प्रवासासाठी आम्ही एक ट्रेन बुक केली होती आणि त्याच्यासाठी मी पोचलो होतो कल्याण रेल्वे स्टेशनवर. मग काय, नवीन घेतलेली स्वयंप्रतिमा खेचक दंडुका म्हणजे सेल्फी स्टिक बाहेर काढली आणि त्याद्वारे छायाचित्रीकरण करायला सुरुवात केली. पण ते चित्रीकरण काय भारी वाटलं नाही, म्हणून मग आपल्या या सिद्धपुरुष म्हणजे सिद्धेशला बाजूला घेऊन त्याच्याकडून काही याबाबतचे सल्ले मी घेतले.
मंजिल को भुला कर जिया तो क्या जिया, मंजिल को भुला कर जिया तो क्या जिया, अगर तुझ में दम है तो उसे पाकर दिखा.
ह्या बॅगा बघून असं वाटायला लागलं होतं या सगळ्यांना यांच्या घरच्यांनी यांच्या त्रासाला कंटाळून घरातून यांना हाकलून पाठवलं होतं की काय.
ये लो तुम्हारे हिस्से की जमीन और जायदाद, उठाओ इसे और निकल जाओ यहां से.
बुकिंग केलेली ट्रेन कधी येणार हे विचारायला आपल्या या संकेत भाऊने डायरेक्ट रेल्वे मंत्रालयात फोन लावला होता, पण मोबाईलमध्ये बॅलन्स नसल्याने तो लागलाच नाही.
कॉल करने के लिए आपके अकाउंट में पर्याप्त बैलेंस नहीं है, कृपया तुरंत रिचार्ज कराएं।
आता आम्ही लोक एवढी होतो की ती लक्षात कशी ठेवायची, म्हणून मग एक आकाशातून असा एक व्हिडिओ काढून घेतला.
आपल्या या प्रवासात काही नवीन मित्र आणि मैत्रिणीसुद्धा आल्या होत्या. त्यांपैकी एक म्हणजे आपला हा मित्र, ज्याची ओळख म्हणजे पोरींच्या प्रेमाचा आणि आपल्या मैत्रीचा प्रतीक. सोबत अजून या दोन मैत्रिणीसुद्धा आल्या होत्या. त्याच्यातली एक म्हणजे पावसाळ्याचे 4 महिने होऊनसुद्धा ऋतू बदलत नसल्याने आम्हीही ऋतुजा सोबत घेतली होती. तिच्यासोबत पावसाळा संपल्याचे निर्देश म्हणून ही मोरणीसारखी दिसणारी मयुरीसुद्धा आमच्या प्रवासात सोबतीला होती. आता आमची ट्रेन आली आणि सगळ्यांचीच धावपळ चालू झाली. आता तुम्हाला सुद्धा मुंबई ते मल्लिकार्जुन प्रवास करायचा असेल तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते हैदराबाद अशी एक ट्रेन जाते. त्या ट्रेनने तुम्हाला प्रवासाचा पहिला टप्पा पार करावा लागतो आणि हाच आमचा पहिला टप्पा सुरू झाला या ट्रेनच्या प्रवासाने.
तर आमचा हा प्रवास चालू झालेला आहे. वॉशरूमच्या बाजूने थोड्याशा अशा इकडे तिकडे इकडे तिकडे वाटा काढत काढत.
मग आता बराच संघर्ष करून आम्ही पोचलो आमच्या जागेवर. पण आमच्या अगोदरच आमची जागा पकडून आमच्याच जागेवरती या सुंदऱ्या बसल्या होत्या.
कोण म्हणतं पोरी धोका देत नाहीत? कोण म्हणतं पोरी धोका देत नाही? हे एवढ्या पोरींनी धोका दिला. नंबर आला की लगेच बसल्या.
आमची दोन पोरं मला दिसत नसल्यानं सिद्धेशच्या मदतीनं शोध चालू केला आणि थोड्याच अंतरावर भाकरवडीच्या वासाने आमचा शोध पूर्ण झाला, कारण बाजूच्याच डब्यात बसून कृष्णा आणि संकेत त्या भाकरवडीचं सेवन करत होते. मग अचानकपणे बाजूच्या डब्यात जाऊन बघितलं तर आमच्या या सुंदऱ्या आमच्यापासून चमचमीत पदार्थ लपवून खात होत्या.
नाही, एवढ्यासाठीच तुम्ही इकडे बसलाय.
हे सगळं बघितल्यानंतर मला आपल्या जयकांत शिकरेंचे ते शब्द आठवले.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
काही वेळानंतर तोंडाला मास्क, अंगात पांढरा शर्ट आणि हातात टॅब घेऊन आमची मोजणी करायला हे रेल्वे खात्याचे साहेब आले आणि आमच्या प्रवासाचे आयोजक तुषारदादा त्यांना माहिती पुरवू लागले.
51, 52, 53 और 33 और S1 में दो है, 69 और 7.
मग माझ्या आईने बनवून दिलेली झुणका आणि चपाती खायची वेळ झाली होती.
अरे वटी भरल्यासारखी भरते.
4 घास पोटात गेल्यानंतर सगळ्यांनी आपापली जागा पकडली. आता त्याचं कारण एवढंच होतं की आम्हाला आता विश्रांतीची खूप गरज होती आणि त्याच्यामुळंच आता आम्ही चाललो होतो विश्रांती घ्यायला.
Good night. Good night.
आता दुसऱ्या दिवसाची सकाळ झाली होती आणि आपला सूर्यादादा पण आला होता आणि आपण आता महाराष्ट्र राज्य सोडून तेलंगणामध्ये प्रवेश केला होता.
कुठे पोहोचलो आपण?
आम्ही सगळी पोरं सकाळच्या चहा नाश्त्याची वाट बघत बसलो होतो, पण आमचे हे प्रसन्न चेहरे बघून कोणत्याच चहावाल्याची किंवा नाश्त्यावाल्याची इथं आमच्यासमोर उभं राहण्याची इच्छा पण नव्हती. त्यामुळं आम्ही सकाळपासून चहा आणि नाश्त्यापासून वंचित बसलो होतो. मग थोडीशी अक्कल लढवत आम्ही आमच्या सुंदऱ्यांना बोलवून घेतलं. मग लगेच चहावाला भाऊ चहा घेऊन आला आणि पोरांसाठी समोसा पण भेटला.
अरे घेतो का आता? ए वर घे ना तुझं कप, एवढा खाली. अरे यार, एका लाईनीत घ्यायचं. येडी लोक. हा, असे. आता घे.
वाडा वाडा तुम्ही.
ए तो वरतून टाकतोय, कॉफी ऍड करतोय.
हा, प्या प्या.
अरे तेरे बॅग में ऐसे दीपिका
केलेस? चालू केलेस ना?
मार के बिठा दे क्या?
ए व्यवस्थित दिसतोय ना? व्यवस्थित दिसतोय ना?
उनके बच्चों को ऐसे मार पीट के बिठाते वैसे भी.
तर ए इकडे घे, इकडे घे. तर नमस्कार. ए थांब. नमस्कार मित्रांनो, आम्ही जवळजवळ काल रात्री 11 वाजता या ट्रेनमध्ये प्रवास करायला सुरुवात केली आणि रात्र झाली आणि आता रात्र पलटून सकाळ पण झाली. सकाळचे मला वाटते 9 का 10 वाजलेत, 9:30 वगैरे वाजलेत, तर आम्ही 10 वाजलेत. तर एवढ्या रात्रीचा पूर्ण रात्रभर आम्ही प्रवास केला. भरपूर लोक आले, म्हणजे ते चहा बी घेऊन येणारे आले, पण एकानेही एक मिनटं इथं उभा राहिला नाही. पण आता 5 मिनटापूर्वीपासून प्रत्येक चहावाला असेल, नाश्तावाला असेल, इथं आवर्जून येऊन थांबतो आणि त्याच्या पाठीमागचं कारणही तुम्हाला दाखवतो. तर या सुंदर आहे. तर हे त्यामुळं कुठेही ट्रिपला जाताना अशी अशी घेऊन जाऊ नका हो. हां, तर ही अशी घेऊन जा, <laughs> लोक थांबतात. <laughs> एवढंच ज्ञान होतं आजच्यासाठी. धन्यवाद. तर मग
ये मैं हूँ और ये मेरी वानर सेना है और हम घूमने जा रहे हैं.
माझा असला डान्स बघून थोडंसुद्धा मनोरंजन होत नसल्यानं या काही महिला त्यांची कला आमच्यासमोर सादर करण्यासाठी आल्या.
ಮೇಡಮ್ ಆನಂದ ಕೊಡಪ್ಪ. ಸೇಟ್ ದೊಡ್ಡ ಸೇಟ್ ಇದ್ದಿದ್ ಮಗ. ಆಯಿ ಕೊಟ್ರೇನ ಕಮ್ಮಾಗಲ್ಲ, ಜಾಸ್ತಿ ಆಗ್ತದ. ಆನಂದ ಕೊಡಬೇಕು.
अवन्न अवन्न
ದೊಡ್ಡ ಸಾಬೂರ ಎಲ್ಲವ್ವಕ್ಕೆ, ಸಂಪೂರ್ಣ ಮ್ಯಾಲ ಎಲ್ಲಮ್ಮಕ್ಕೆ ಮಾಡ ಮಗ. ಏಕಗೂ ಲಾಕ್ ಆಗ್ತದ. ಒಂದಿನ ನಮ್ಗ್ ಕೊಡ್ತೀರಿ ಅಜ್ಜವ್ರಿಗೆ, ಸಾವಿರ ರೋಜು ನಿಮ್ಗೆ ಸಾತಿನ ಕೊಡ್ತಾಳ ಮಗ.
अवन्न अवन्न.
ಹಾ, ಆನಂದ ಕೊಡಪ್ಪ ರಾಜವಲಿ. ಮನಸ್ಸು ದೊಡ್ಡದಾದ, ಮಾರ್ಗ ದೊಡ್ಡದಾದಪ್ಪ. ದೊಡ್ಡ ಸೇಟ್ ಇದ್ದಿದ್ ನೀನು, ಬಾರಿ ಸೇಟ ನನ್ನ. ಅಪ್ಪ ತಾನು ಉಂಡ ಶೇಟ್ ತಾನು ಉಂಡ ಇದ್ದು ಪೈಸೆ. ಹಾ, ಶೇಟ್ ತಾನು ಲಚ್ಚನ್ ದನಂ దగ్గర పెట్టుకొని దరిద్రం మాట ఆడరాదు. లచ్చం ఉండదు కొడక నీ దగ్గర. ఒక 50 రూపాయలు అడిగిన, 50 రూపాయలు ಕೇಳಿನಿ.
शेठ रस्त्यावाला म्हणून तिकडे चाललाय ट्रेन, नाही तर एरोप्लेन नसता गेला काय शेठ.
ಶೇಟ್ ಉಂಡಾಡು కదా.
नाही नाही, पण मला एक कळालं नाही भाई, मी नाही वाटत शेठ, पण आपण नाही वाटत शेठ. याच्यात काय वेगळं आहे? हा शेठ आहे हा?
त्याच्यामुळे हा बोलला तिला शेट शेट म्हणून ते आली.
अरे तमिळमध्ये शेठ म्हणजे गरीब बिरीब असतं काय?
आमच्या शेटच्या खात्यात मिनिमम बॅलन्स मेंटेन होत नसल्यामुळं बँकेनं त्याचं खातं बंद केलं होतं. त्याच्यामुळं आमच्या शेटनं पैसे काही दिले नाही. मग मी त्यांना आपल्या सावकाराकडे घेऊन गेलो.
ಆನಂದ ಅದಪ್ಪ, ಸಂಪೂರ್ಣ ಆದ ನೋಡಪ್ಪ ಸಾವ್ಕಾರ.
शेठ शेठ
ದೊಡ್ಡ ಸೇಟ ಬಲ್ಲೆಗೆ ಬಂದಾಳೆ ತಾಯವ್ವ. ಮಾಡಪ್ಪ ಸಾವ್ಕಾರ ಕೈಲಿಂತ ಆನಂದ ಕೊಡು ಮಗ. ಎಲ್ಲಿ ಹೋದಲ್ಲಿ ಬಂದಲ್ಲಿ ಮೇಡಮ್ ಅವ್ರದ್ದು ಮಾತು ಮೇಲಾಗಿಲ್ಲ ಅಂತ ಆಶೀರ್ವಾದ ಕೊಡ್ತೀನಿ ಮಗ. ದಾನ ಧರ್ಮನೇ ಪರೋಪಕಾರ ಬರ್ತದ. ಬೇಡ ಮೇಡಮನ್ ಕೈಲಿಂತ ಮಾಡ ಮಗ. ನಿಮ್ ಭಕ್ತಿ ಕೊಡು ಮಗ.
शेठ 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 शेठ.
ಬೇಡ. చేయండి కొడక. రాజపులి లెక్క మెరుస్తారు. ధర్మం చేయాలి.
తిప్పుతున్నాడు.
అప్ప బీడువా పట్టుకొని ఇక్కడ
हा सांगतो मी, सांगतो ते सांगतो धर्म बिर्म
బండి. ఆ సేటు సౌకార
सावकारा सावकारा.
సౌకార ఇద్ది సౌకార నువ్వు ఉండవు. ఈ కొడక సౌకార
ए 5000 रुपये त्याला.
దానం చేయాలి. ఈ అబ్బ ఫోన్ పెట్టుకొని దింపుతున్నాడు పిచ్చ టైప్ లెక్క.
हे बघ, एक
खुश झाला, खुश झाला. सावकार सावकार सो दे बोलते, सावकार तर सो दे बोलते.
आमची ट्रेन एवढी हलत होती की त्याच्यामुळं आमच्या पोटात लगेच जागा होत होती आणि तीच जागा भरण्यासाठी दिसल तो पदार्थ खायचं काम चालू होतं.
हा? हे बघ, आजपर्यंत भरपूर पोरी बघितल्या, म्हणजे चुगल्या लावणाऱ्या, इकडची तिकडे, तिकडची इकडे, पण पहिली पोरगी आहे जी खाण्याच्या गोष्टी इकडची तिकडे करते.
मैडम को आने दीजिए. आइए मैडम, आइए, चलिए.
अशा पोरी आपल्याला घेऊन जायचे.
Take it easy, take it easy, silence.
ट्रिपमध्ये एक पोरगा असा पण लागतोच, फेकून द्यायला आलं की दर का.
शेट आहेत बाई ते, शेट आहेत.
शेट आहे शेट.
देख लो भाई, हम लड़के हैं ना, हमारे साथ ऐसा ही होता
गरुडाचा माणूस 50 रुपये दिलेत. KGF KGF. अरे तिकडे ती चैन बिन लय काय काय बोलत होती, इथं काहीच नाही बोलली ती. तिकडे लय काय. अरे पण ते जाऊ दे, आमच्यापेक्षा यो शेट वाटला मग काय.
हे सगळं चालू असताना अचानक आमच्या लोकांनी पारंपरिक खेळ चालू केला, जो महाभारताच्या अगोदरपासून खेळला जातो, तो म्हणजे दमशरात. दमशरात म्हणजे जेव्हा लोकांना बोलण्यासाठी कुठली भाषाच नव्हती तेव्हा लोक जसे हावभाव करून आपल्या गोष्टी इतर लोकांना समजवण्याचा प्रयत्न करायचा, त्याच गोष्टी म्हणजे हा दमशरात खेळ.
वाह, क्या एक्टिंग कर रहा है.
अरे कहना क्या चाहते हो?
अरे वर्ड्स वरून नाही सांगणार, कसं सांगणार? नावावरून सांगणार. नाही नाही, तसं नाही, ऍक्टिंगच सांगणार. काहीतरी असं
Not bad, not bad. Now you.
A, C C C.
अरे इसलिए मैं सांगितलं तू याला नाव?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
नाही ना, ठीक है. ओम बस स्वाहा. हाँ, इतना ही समझ में आ रहा है कब से. आगे आगे बता. ओम शांती.
अक्षय कुमार
मला पण, मी नाही बघितलंय.
बघितलेली.
मंदिरात.
आज के लिए फ़िलहाल इतना ही. आपकी तरह मैं भी मायूस हूँ, लेकिन उम्मीद पर दुनिया कायम है. दिल दुखा है लेकिन टूटा तो नहीं है और उम्मीद का दामन छूटा तो नहीं है. इसलिए आज के लिए इतना ही.
अशीच धमाल मस्ती करत आम्ही येऊन पोचलो हैदराबादमध्ये. म्हणजे आपल्या या प्रवासातला पहिला टप्पा इथे आमचा पार झाला. आपल्या या भटकंतीमधल्या प्रवासाचा दुसरा टप्पा पाहण्यासाठी तुम्हाला थोडी वाट बघावी लागणार आहे, कारण आपला प्रवास आणि आपला व्हिडिओ इथेच संपला आहे. त्यामुळे आपल्या प्रवासाचा दुसरा टप्पा बघण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, पुढच्या व्हिडिओची वाट बघत असाल तर comment करा आणि हा व्हिडिओ सगळ्या आपल्या मित्रपरिवार, भावकी जिथं भेटेल तिथं शेअर करा. लवकरच भेटू भाग 2मध्ये. तुर्तास धन्यवाद.